जय महाराष्ट्र मित्रांनो, Mahiti Kamachi यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील ज्या नागरिकांना राहण्यासाठी हक्काचे घर नाही, कच्चे घर आहे, अशा लोकांसाठी gharkul yojana देखील राबवली जात आहे. खरे तर स्वातंत्र्याच्या जवळपास आठ दशकांच्या या काळात राज्यात असेही अनेक लोक आहेत ज्यांच्या डोक्यावर हक्काचे छप्पर नाही. परिणामी या अशा लोकांना हक्काचे घर मिळावे यासाठी शासनाने वेगवेगळ्या gharkul yojana राबवल्या आहेत. त्या कोणत्या योजना आहेत, कोणत्या योजनेचा लाभ कोणाला मिळतो, ही सर्व माहिती आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणून व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही जर Mahiti Kamachi यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण अशीच नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर भेटत असतात. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया योजनेविषयीची सविस्तर माहिती. अनुसूचित जाती प्रवर्गातील लोकांसाठी रमाई आवास योजना, तसेच अनुसूचित जमाती प्रवर्गातील लोकांसाठी शबरी आवास योजना, तसेच ओ बी सी प्रवर्गातील नागरिकांसाठी नमो आवास योजना यासारख्या योजना राबवल्या जात आहेत. त्या दरम्यान पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल योजने योजना ही जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या राज्य मंत्रिमंडळाने एक अतिशय महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेतलेला आहे. खरे तर ही योजना ज्या घरकुल लाभार्थ्यांना स्वतःची जागा नाही अशा भूमिहीन लाभार्थ्यांसाठी उपयोगाची आहे. या योजनेअंतर्गत भूमिहीन घरकुल लाभार्थ्यांना आर्थिक सहाय्य पुरवले जात आहे. आतापर्यंत या योजनेच्या माध्यमातून भूमिहीन घरकुल लाभार्थ्यांना पन्नास हजार रुपये एवढे अर्थसहाय्य दिले जात होते. मात्र या अर्थसहाय्यात आता आणखी पन्नास हजार रुपयांची वाढ करण्यात आली आहे. म्हणजेच या लाभार्थ्यांना आता एक लाख रुपये एवढी रक्कम घरकुल बांधण्यासाठी जागा खरेदी करणे हेतू उपलब्ध होणार आहे. परिणामी राज्य शासनाच्या या निर्णयाचे अनेकांनी तोंड भरून कौतुक केले आहे. या निर्णयामुळे ज्या भूमिहीन लाभार्थ्यांना घर बांधाय बांधण्यासाठी जागा नसते अशा भूमिहीन लाभार्थ्यांना देखील घर बांधता येणे शक्य होणार आहे. मित्रांनो, ही होती घरकुल योजनेविषयीची माहिती. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, Comments करा आणि तुम्ही जर Mahiti Kamachi यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर मिळत राहतात. धन्यवाद.